वसुबारस हा दिवाळी सणाचा पहिला दिवस आहे. या दिवसापासून दिवाळी उत्सवाची खरी सुरुवात होते. हा दिवस धनत्रयोदशी पूर्वीच्या द्वादशी तिथीला साजरा केला जातो. वसुबारस म्हणजे वसु म्हणजेच गाय आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गाई व वासरांचे पूजन केले जाते. हिंदू धर्मात गाईला मातेचे स्थान दिले आहे आणि म्हणूनच या दिवशी गायीचे पूजन करून तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. वसुबारसाच्या दिवशी गाईला स्नान घालून तिला हळद कुंकू वाहून फुले अर्पण करून तिची आणि वासराची पूजा करावी. नंतर तिला गवत, हरभरा, गूळ, बाजरी यांचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी तर गायींच्या शेणाने सर्व अंगण लिपून त्यावर स्वस्तिक चिन्ह काढले जाते. धर्मशास्त्रानुसार वसुबारस हा मातृत्व आणि समृद्धीचा दिवस आहे. जो कोणी या दिवशी गाई आणि वासराची पूजा करेल त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि घरात धनधान्य आणि सुखशांती अखंड नांदत राहील अशी श्रद्धा आहे. गाई ही पंचगव्य प्रदान करणारी आहे. त्यामुळे वसुबारस पूजेमागे केवळ धार्मिकच नाही तर आध्यात्मिक आणि सामाजिक संदेश आहे की जीवमात्रांप्रती दया करा, निसर्गाशी कनेक्ट राहा आणि मातृत्वाचे पूजन करा. ज्याच्याद्वारे आपण जगतो त्या निसर्गाशी आणि प्राण्याशी प्रेमाने वागा. श्री स्वामी समर्थ.